सुप्रभात मंडळी. आपण सध्या वाचत आहोत ललित रंग हे विद्याताई पेठे लिखित पुस्तक आणि या पुस्तकातली जी कहाणी आपण वाचत आहोत तिचं नाव आहे कहाणी खुर्चीची. कालच्या भागात मी तुम्हाला सांगितलं होतं की उद्या आपण बघूया की या खुर्चीचं मूळ तरी कुठून आहे आलंय, हा शब्द कसा आलाय. तर सुरू करते. माणसाला सळो की पळो करणाऱ्या या खुर्चीचं मूळ आहे तरी कुठे, कुठून आला हा शब्द? याचा शोध घेताना मूळ ग्रीक शब्द कॅड्रा यावरून लॅटिन भाषेत कॅथेड्रा हा शब्द आला. कॅथेड्रा म्हणजे बसण्याची जागा. यावरून नंतर तेराव्या शतकामध्ये चेअर या शब्दाची निर्मिती झाली. त्याआधी अरबी भाषेत कुर्सी हा शब्द आला होता. हा शब्द खुर्ची या शब्दाच्या अगदी जवळचा आहे. याचा अर्थ चौथरा असाच आहे. वैदिक वाङ्मयातही आसंदी किंवा आस्वंदिका या चौरंगासारख्या आसनांचा उल्लेख आढळतो. आस्वंद, खैर, औदुंबर या झाडांच्या लाकडापासून बनवलेली ही खुर्ची, तिला आसंदी म्हणत. मुंज नावाच्या गवताने ती विणलेली असे. इथे सुद्धा या चौरंगाला पाठ नव्हती. त्यामुळेच अरेबियन कुर्सीला किंवा वेदकालीन चौरंगाला पाठ आणि पाय देणाऱ्या कारागिराचं कौतुकच करायला हवं. त्याच्यामुळेच आजच्या खुर्चीचा जन्म झाला आहे. प्राचीन काळी भारतात तरी खुर्चीपेक्षा सिंहासनं जास्त दिसतात. ही सिंहासनं थोरा मोठ्यांसाठी, राजे रजवाड्यांसाठी, संस्थानिकांसाठी वापरली गेली. सामान्य लोक हे घरोघरी सतरंजी चटई अंथरून खाली जमिनीवर बसायचे. जेवताना पाट मांडला जाई, पण राजदरबारात गाद्या, लोड, तक्क्यावर राजकारणी मंडळी बसत असत. शिवाजी महाराजांच्या चित्रात सुद्धा दरबारात महाराज सिंहासनावर बसलेले आहेत आणि बाकीचे लोक खाली बसलेत किंवा बाजूला उभे आहेत असं दिसतं. यावरून एक मजेशीर गोष्ट आठवली. शिवाजी महाराजांनंतर पेशवाई आली आणि ज्या वेळेला नाना फडणवीस पेशव्यांच्या वतीनं कारभार पाहत होते त्यावेळेला इंग्रज आणि मराठ्यांचे प्रतिनिधी यांच्यात पुरंदर किल्ल्यावर चर्चा आयोजित केलेली होती. मराठे गादीवर लोडाला टेकून आरामात बसत, पण इंग्रजांना आखूड आणि तंग विजारीमुळे गादीवर बसताच येत नसे, म्हणून मग त्यांच्यासाठी खुर्च्या आणाव्या लागत. तेव्हा नानांना वाटलं ते खुर्चीवर बसणार म्हणजे आपल्यापेक्षा उच्चासनावर बसणार आणि बोलणार, आणि आपण खाली बसून मान वर करून त्यांना उत्तरं द्यायची, ते योग्य दिसणार नाही. म्हणून नानांनी दोन्हीकडच्या मंडळींसाठी खुर्च्या मागवल्या. इंग्रज लोक अगदी आरामात बसले, पण मराठ्यांना काही ते जमेना.
शेवटी कंटाळा आल्यावर ते खुर्चीवरून उठले आणि गादीवर रेलून बसले. आणि मग मराठ्यांनी गादीवर बसून बोलावं आणि इंग्रजांनी खुर्चीवर बसून बोलावं हे नकळत ठरूनच गेलं. सर्वात प्राचीन खुर्ची इजिप्तमधली लाकडापासून बनवलेली होती. याचा उपयोग प्रामुख्याने श्रीमंत लोक करीत असत. या खुर्च्या खूप महाग असत, कारण वाळवंटात लाकूड मिळणं कठीण असे. त्यामुळे धातूच्या खुर्च्या केल्या जात. त्यावर कोरीव काम केलेलं होतं, रंगकाम केलेलं होतं. बसण्याची जागा कातडी किंवा कापडाने आच्छादलेली असे. प्राचीन ग्रीक लोकांच्या खुर्च्या वेधक होत्या, बिनहाताच्या. काही ठिकाणी पाय आणि पाठ अर्धवक्राकार आहे, त्यामुळे इंग्रजी एस अक्षरासारख्या त्या दिसत. रोमन खुर्च्या इंग्रजी एक्स अक्षरासारख्या होत्या. लाकूड, हस्तिदंत या धातू धातूपासून त्या बनवलेल्या होत्या. सर्वत्र या खुर्च्या श्रीमंत अधिकारी लोक वापरत असत. सामान्य लोकांसाठी त्या नव्हत्याच. चीनमध्ये तांग हा राजा राजवंश होता, तेव्हा उच्चभ्रू लोकांमध्ये खुर्च्या वापरायची पद्धत आढळली. सहाव्या शतकातील बुद्धमूर्ती चित्रांमध्ये सुद्धा या खुर्च्या दिसून येतात. मध्ययुगात खुर्च्यांमध्ये सुधारणा होत गेली. खुर्चीला भक्कम पाठ, हाताकडील बाजूंना उंच फळ्या आल्या. या खुर्च्या मखमली, भरजरी, वेलबुट्टीदार असत. राजसिंहासनासारख्या दिसत. त्या काळात धातूंच्या खुर्च्या जास्त बनवल्या गेल्या. सतराव्या शतकात आणखी विविधता आली. या सुमारास पोर्तुगीजांनी भारतातून नेलेल्या वेताच्या खुर्च्या युरोपात लोकप्रिय झाल्या. चिनी लोकांच्या चित्रकृतींचा परिणाम पाश्चिमात्य देशांवरील खुर्च्यांवर झाला. आराम खुर्चीची निर्मिती अठराव्या शतकातली. तिच्या पाठीला, बैठकीला, हाताला गाद्या वापरत. त्यामुळे खरोखरच या खुर्चीवर आराम मिळत असे. प्राचीन खुर्चीमध्ये सुधारणा होत होत आता ती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचली आहे आणि त्यांच्या जीवनातली अगदी अत्यावश्यक वस्तू बनली आहे. आता खुर्च्यांमध्ये प्रचंड प्रमाणात विविधता आढळते. आधी अगदी अ अक्षरापासून क्ष अक्षरापर्यंत तिचे विविध प्रकार दिलेले आहेत. उदाहरणार्थ A Alto chair, B bachelor chair, C corner chair इत्यादी. अर्थात हे सर्व प्रकार आपल्याकडे आहेत असं नाही, पण जगभरातले तिचे इतके प्रकार खुर्चीचे महत्त्व निश्चितपणे सिद्ध करत आहेत हे नक्की.
खुर्चीमध्ये खूपच सुधारणा झाली. आपल्याकडे अहमदाबाद, बरेली, मुंगीर येथे शिसवी लाकड्यांच्या खुर्च्या बनत. त्यानंतर लाकडाच्या बनू लागल्या. भारतातील हिंदू देवांना खुर्ची वर्ज्य दिसते. तुम्ही कधी पाहिलं का भगवान शंकरांना खुर्चीत बसलेलं? ते नेहमी नंदीवर बसलेले असतात. विष्णू भगवान सदा नागाच्या वेटोळ्यावर पहुडलेले. ब्रह्मा कमळावर विराजमान झालेले दिसतात. गणपती उंदरावर बसून येतात. आराम अगदी आरामात बसतात ते. आपण उत्सवात त्यांना सिंहासनावर बसवतो, पण पुढे समोर आपल्याला उंदीर ठेवावा लागतो. तीच गोष्ट देवींची. देवी लक्ष्मी कमळात उभी असते. कोल्हापूरची अंबाबाई पण अशी उभीच. रेणुका माता, योगेश्वरी यांचे मुखवटे असतात व त्या आसनावर बसलेल्या दिसतात. असतात नसतातच, पण मला वाटतं या देवदेवतांनी आपल्याबरोबर त्या प्राण्यांनाही श्रेष्ठत्व दिलं आहे, त्यांनाही पूजनीय केलं आहे. आपण महादेवाच्या आधी नंदीला प्रथम हात जोडतो, गणपतीच्या मूषकालाही नमस्कार करतो, श्री लक्ष्मीचे कमळ पवित्र मानतो. म्हणून आपल्याबरोबर वाहनांना श्रेष्ठत्व देणारे हे देव मला खूप महान वाटतात. हे महाश्रेष्ठ देवतांनो, मी पामर माणूस, जिथे जाईन तिथे समारंभ असो, व्याख्यान असो, मी गेल्या गेल्या मला बसायला खुर्ची मिळो असा वर द्यावा. अरे, कोणीतरी मला तथास्तु म्हटलं असं ऐकू आलं. तुम्ही नाही ना म्हटलात? तुम्ही म्हटलं असेल तर आज मी व्याख्यानाला जाणार आहे तेव्हा माझ्यासाठी खुर्ची राखून ठेवा बरं, आणि नसलीच तर तुमची खुर्ची मला द्याल ना? विद्याताई, किती छान लिहिलं आहे हो. आणि मला ह्याचं खूप नवल वाटतं की या प्रत्येक छोट्या छोट्या गोष्टींवरती जर तुम्ही लिहिलेलं आहेतच, पण त्या प्रत्येकाच्या अगदी म्हणजे ती कसं सुरू झालं, त्याचा इतिहास काय किंवा त्याचं महत्त्व काय, हे किती अगदी विस्तृतपणे तुम्ही आम्हाला सांगितलं आहे. खूप खूप धन्यवाद विद्याताई. आपण उद्या दुसऱ्या एका गोष्टीसह पुन्हा भेश भेटणारच आहोत. तोपर्यंत मी नीलिमा पटवर्धन आपली रजा घेते. धन्यवाद.